पर्यंत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. मागील काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात की आम्ही गरमीसाठी खास कॉटनचे कपडे दाखवत होतो. तर आज आपण पाहणार आहोत चिकनकारी आणि Lakhnavi kurtis कुठे छान स्वस्त दरात मिळतात ते बघतोय. आणि तुमच्या बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की आम्हाला मोठ्या साईजमध्ये पाहिजे, XXLच्या पुढच्या साईजेस पाहिजेत, तर त्याही कुठे मिळतात तेही बघूया. चला सुरू करूया. तर आपल्यासोबत या स्टॉलचे ओनर आहेत अविनाश दादा. दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर.
नमस्कार सर.
ओके, आपल्या स्टॉलचा टायमिंग वगैरे काय आहे
दुपारी 1:30 ते रात्री 10 पर्यंत.
आणि रोज असतो?
हा, डेली असतं, फक्त मंडेला क्लोज असतं.
ओके, मंडेला फक्त बंद आहे.
मंडेला फक्त बंद असतं.
ओके, आणि इथे कसं यायचं जरा ऍड्रेस थोडक्यात सांगाल?
हे आपला अपोजिटला प्लाझा थिएटर आहे आणि हा शिवाजी नाट्य मंदिर आहे, त्याच्या बाहेरच आपला स्टॉल लागतो.
ओके. ओके, आणि Dadar west ला आहे हे.
Dadar west ला आहे आणि स्टेशनच्या नियर बाय आहे, 10 मिनिटं वॉकिंगवर आहे.
हो, स्टेशन पासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. तर तुम्हाला ऍड्रेस समजलाय, टायमिंग समजलाय, सुरू करूया. स्टार्टिंग आपल्याकडे काय प्राइसचे आहेत?
स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 400ला आहे.
ओके
400ला आपल्याकडे कॉटनमध्ये येते, कॉटन शॉर्ट.
ओके, हो
हे बघ, असं येणार प्युअर कॉटन.
हो, 3/4 येणार. हा, हे तुम्ही जीन्सवर किंवा लेगिन्सवरही पेअर करू शकता.
येस,
बघा, जीन्सवर करू शकता तुम्ही. आणि हे प्युअर कॉटन आहे आणि प्लस हँडवर्क आहे, पूर्ण थ्रेडिंगचं काम आहे, तुम्हाला मागे बघून समजेलच. आणि हे आपल्याकडे सायझेस काय काय आहे त्याच्यामध्ये?
याच्यात स्मॉल टू XXL पर्यंत साईज येते, म्हणजे XXL पर्यंत.
ओके, स्मॉल टू XXL. आणि हे सर्व हे कलर आहेत यामध्ये.
हे याच्यात कलर ऑप्शन येते आपल्याला, कलर भरपूर असतात याच्यामध्ये.
हो, भरपूर आहेत. हो,
हां, याच्यात पण कमीत कमी 20 ते 30 कलर असतात, पण सध्या आता आपल्याकडे हे अवेलेबल कलर आहेत, दाखवतो मी.
अरे वा, हो, म्हणजे तुम्हाला कलरचा काहीच इश्यू होणार नाही, कारण की हवे तेवढे कलर आहेत.
हां, आणि दुसरे असे कलेक्शन येतात आपल्याकडे व्हाईट रेडमध्ये असते, व्हाईट कॉम्बिनेशनवर.
ओके, एक व्हाईट बघूया का आपण?
हां, ओके, मी तुम्हाला हे पण 400ला आहे.
हे पण 400ला आहेत का? ओके, वाव. स्पेशली जर कोणाला व्हाईट मध्ये वेगळ्या कलरचं थ्रेडिंग हवं असेल तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत.
हे
वाव, छान. हे अगदीच समरसाठीच परफेक्ट आहेत. वाव, आणि त्याच्यामध्ये कलर्स आहेत. हे वाव, थ्रेडचा कलर वेगळा आहे व्हाईट मध्ये, हे पण बघू शकता.
कलर ऑप्शन येतील यामध्ये. येस, रेडचे कलर डिफरंट येतील, येलो, पिंक,
हो, तेही बऱ्यापैकी कलर्स आहेत.
भरपूर कलर असतात यामध्ये.
हा,
आपल्याकडे जे आता ट्रेंडमध्ये कलर आहे, मी जास्त करून तेच भेटणार तुम्हाला.
ओके ओके, हा. सो हे सर्व आहे आपल्याकडे. हे सर्व दोन्ही पॅटर्नचे 400 रुपयाला आहे आणि सायझेस आहे स्मॉल ते XXL पर्यंत.
ही दाखव, हा रेऑनमध्ये, हे 3D वर्कमध्ये आहे,
ओके, हा कुठला मटेरियल आहे? रेऑन मध्ये आहे. हा रेऑन मटेरियल मध्ये आपण शॉर्ट लेंथच बघतोय. मागे सुद्धा ह्याला पॅच आहे आणि पूर्ण हँडवर्कच आहे आणि कपडा खूप सॉफ्ट आहे एकदम.
एकदम सॉफ्ट कपडा. हा 550, 550ला आहे.
ह्याची काय प्राइस आहे? हा 550ला. हा रेऑन मटेरियलचा 550ला. आणि याच्यामध्ये सायझेस
याच्यात पण सेम साईज येणार तुम्हाला 36 to 44,
36 to 44. Okay, म्हणजे स्मॉल ते XXL पर्यंत सायझेस आहेत.
double XL पर्यंत
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स ओके, बघूया.
कलर ऑप्शन असतो यामध्ये. कलर फ्रेश आणि सगळे पेस्टल शेड येतील यामध्ये.
ओ, फ्रेश आहेत एकदम. हा, पेस्टल शेड छान वाटतायत एकदम.
प्रॉपर व्हाईट सुद्धा आहे. तुम्हाला जर व्हाईटचं काय कलेक्शन करायचं असेल तर ते सुद्धा यांच्याकडे आहे. वाव,
ब्लॅक
म्हणजे प्रत्येक पॅटर्न मध्ये तुमच्याकडे 8 ते 10 कलर्स अवेलेबल आहेत.
नेहमी असतात आपल्याकडे.
ओके, तर तुम्हाला कलरचा इश्यू होणार नाही आणि कपडा पण खूप छान आहे. आता याच्यामध्ये अजून काय नवीन आहे ते बघूया. तर आतापर्यंत आपण पाहिले ते शॉर्टमध्ये जे कॉटन आणि रेयॉन मटेरियलमध्ये होते, 400 आणि 550 प्राइस होता.
रेयॉनमध्ये
आता आपण कॉटनमध्ये लॉंग साईजचे बघूया. सो ते बघा, ते दाखवते त्यांनी डमीला लावलेला आहे पीस, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की कसा पॅटर्न असतो.
हे बघा पॅटर्न याच्यात आपल्याकडे 7 ते 8 पॅटर्न असतात नेहमी डिझाईन्समध्ये.
ओके, डिझाईन्स मध्ये. ओके, पण हे पण प्युअर कॉटन आहे.
Pure cotton, pure cotton handwork.
okay, आणि same Handwork आहे, थ्रेडिंग वरून तुम्हाला कळेलच. आणि प्युअर कॉटन आहे.
आणि आपली याची कलरची पूर्ण गॅरंटी असते.
ओके, कलर पेन.
कलर फेड होणार नाही कलर, आणि जर कलर गेला वॉशमध्ये तर आम्ही पीस रिटर्न घेतो.
ओ अरे वा, म्हणजे तुम्हाला फुल गॅरंटी सकट मिळतोय. कलर वगैरे जाणार नाहीये, फेड होणार नाहीये बोलले ते. आणि कलर पण खूप सुंदर आहेत, फ्रेश फ्रेश आहेत.
सगळे फ्रेश कलर भेटतील तुम्हाला.
तुम्ही पॅटर्न आणि डिझाईन बघू शकता. गळ्याभोवती बघा, ही वेगळी पॅटर्न आहे.
त्याच्यावर पूर्ण हाताला पण वर्क आहे ना,
ओ वाव, म्हणजे हे हाताला पूर्ण थ्रेड वर्क केलेलं आहे. असे तुमच्याकडे 7 ते 8 प्रकारचे पॅटर्न्स आहेत.
प्रकारचे पॅटर्न असतात नेहमी असतात आपल्याकडे ते
ओके, आपण ह्याच्यामध्ये काय कलर आहेत ते बघूया.
कलर.
ओके ओके, हे लॉंग कॉटन मध्ये आपण कलर पाहतोय.
हे लॉंग कॉटनमध्ये कलर्स येतील,
Okay, wow.
Dark purple, pastel shades पण आहे आणि लाईट शेड आणि डार्क शेड पण आहे आपल्याकडे.
आणि डार्क शेड पण. ओके ओके, म्हणजे तुम्ही कसे वापरू शकता.
ज्यांना जसं पाहिजे तसंही वापरू शकता यांना.
आणि Lakhnavi एनी सीझन चालतो, <laughs> असं काही नाही की गरमीसाठी.
तर हां, हे नेहमी चालणारे पीस आहेत.
हा, नेहमी फॅशन इन मध्ये असते ही.
हां, याची फॅशन कधी जात नाही कॉटन.
हा, त्यामुळे छान आहे. म्हणजे तुम्ही डार्क कलर जर तुम्हाला आवडत असेल तर ते सुद्धा आहेत आणि पेस्टल सुद्धा आहेत.
पेस्टल शेड्स पण आहेत.
की बापरे, भरपूर डिझाईन्स आहेत आणि भरपूर कलर्स आहेत.
हे बघा, शेड्स भरपूर आहे आपल्याकडे, कलर्स भरपूर असतात आमच्याकडे, नेहमी कलर एवढे भेटतात मला, 15 ते 20 कलर नेहमी असतात याच्यात.
ओके, वाव, छान आहे हा पण मेहंदी कलर. हो, छान. ह्याची काय प्राइस आहे?
हे 500ला येतील.
लॉंग मध्ये 500 ला.
येस, हे लॉंगमध्ये कॉटनचे 500ला येतील.
कोणताही डिझाईन मध्ये.
येस, कोणत्याही डिझाईनमध्ये.
ओके, मस्त आहे, स्वस्त आहे.
आणि याच्यात साईज असणार तुम्हाला मीडियम टू 3XL पर्यंत साईज असते याच्यात.
आणि खरं तर हो, म्हणजे याच्यात जास्त मोठी साईज आहे, 3XL पर्यंत साईज आहे आणि 500 मध्येच आहे.
हां,
त्यामुळे स्वस्तात मस्त Lakhnavi आहेत खरं तर हे. आता पुढचे बघूया.
हा ॲक्च्युली समरसाठी असतो स्पेशल.
ओके, ओ हा, मल कॉटन एकदम सॉफ्ट ना.
अमल कॉटन आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक,
ओके, आणि एवढा हलका आहे ना, तो अंदाजच येतो, असं हात लावल्यावरच कळतो की किती हलका आहे.
एकदम हलका असतं ते
आणि खरंच हा एकदम बेस्ट आहे समरसाठी, मल कॉटन.
मल कॉटन.
आणि मल कॉटन आहे आणि त्याची लेंथ वगैरे पण फुल लेंथ आहे. आणि ह्याच्यात सुद्धा हँडवर्कच आहे, सर्वांवरती हँडवर्कच आहे.
हां, हे सगळं सगळं आपल्याकडे टोटली हँडवर्क येणार तुम्हाला.
ह्याच्यात तुम्हाला छान असा डिफरन्स आहे की आतापर्यंत आपण प्लेन कलरवरती व्हाईट बघत होतो, पण हे छान असं प्रिंटेड आहे कापड आणि प्रिंटेड वरती आपल्याला थ्रेडवर्क करून मिळतंय. ओके, आणि ह्याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर आहेत.
कलर्स भेटतील, भरपूर कलर आहे यामध्ये पण आपल्याकडे.
हे बघा, एकदम फ्रेश कलर्स आहेत सर्व. आणि ह्याच्यात सायझेस काय अवेलेबल आहेत?
याच्यात तर मीडियम पासून ते 3XL पर्यंत आहे, 3XL size पर्यंत असतात नेहमी.
ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा 3XL size available आहे. ओके, आणि याची प्राइस?
650.
हो, तसंही बजेट फ्रेंडलीच आहे प्राइस, कारण की मल कॉटन आहे आणि कलर सुद्धा खूप फ्रेश फ्रेश आहेत.
वाव, छान वाटतं हा सुद्धा कलर, ट्रेंडिंग कलर सध्या हा आहे ना की.
हे ट्रेंडिंग कलर्समध्ये.
आणि खूप सॉफ्ट मटेरियल आहे हे, प्लस थ्रेड वर्क पण तुम्ही बघू शकता, गळ्याभोवती खूप सुंदर केलेलं आहे आणि इव्हन मागे सुद्धा पॅच आहे त्याला.
2 मिनिट,
ओके बघा, असं हा लेंथ पण त्याची फुल लेंथ आहे, तुम्हाला लेंथचा अंदाज येईल बघून, प्रॉपर जातोय.
2 मिनिटं पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे खूप छान असे फ्रेश फ्रेश कलर आहेत समरसाठी खास. सो काय कलर आहेत दादा ह्याच्यामध्ये?
हे बघा, याच्यात
ओके, पेस्टल कलर्स आहेत बहुतेक.
सगळी पेस्टल शेड, पावडर ब्ल्यू,
हा, ते दोन्ही आहेत. हा, इव्हन व्हाईट सुद्धा आहे.
हां व्हाईट सुद्धा आहे त्याच्यात. त्याच्यात पण कमीत कमी आपल्याकडे 10 ते 12 कलर असतात नेहमी.
ओके, बघू शकता तुम्ही. ओके, आता आपण सॅम्पल म्हणून दाखवतोय, पण तुम्ही जर तुम्हाला कुठलाही आवडला तर त्याच्यामध्ये 10 ते 12 कलर अवेलेबल असतात, तुम्ही कधी आला तरी तुम्हाला मिळतील.
हां, आता हां,
ओके, आणि याची प्राइस काय आहे?
हे 950ला येते, 950 रेऑनमध्ये.
950ला रेऑन मटेरियल. ओके, 950ला आहेत. आणि सायझेस
याच्यात same size 38 to 46, medium to 3XL.
46 पर्यंत आहे. Okay, medium to 3XL पर्यंत सायझेस सुद्धा अवेलेबल आहे. ओके, अजून नेक्स्ट बघूया काय आहे. ज्यांना साईजसाठी इश्यू होतात त्यांच्यासाठी खास आता स्टॉक आपण पाहत आहोत. 3XLच्या पुढची जी सायझेस आहेत त्या आपण आता पाहतोय ना.
हां,
ओके, एक साईज ओपन करून दाखवा म्हणजे अंदाज येईल.
हे आपल्याकडे 4XL पासून स्टार्ट आहे.
हे सगळं 4XLच्या पुढे आहेत आता.
हां, आता 48 साईजपासून स्टार्ट आहे.
ओके, ओ अरे वा, तुम्ही साईजसाठी नक्कीच इथे या.
हे बघा,
वा, आपण खूप छान वाटतोय ब्लॅक वरती मल्टी कलर.
हे 4XLची साईज आहे.
हो, तुम्हाला अंदाजच येईल बघून. ते बघा केवढी मोठी साईज वाटते, अर्थात 4XL आहे म्हटल्यावरती.
4XL
ओके, आणि मग ह्याच्यामध्ये कुठपर्यंत लास्ट साईज आहे?
54पर्यंत साईज येते याच्यात.
ओ 54.
54पर्यंत साईज असते,
अरे वा, म्हणजे ते किती XL पर्यंत झाले?
7XL पर्यंत.
7XL पर्यंत तुम्हाला साईजेस मिळणार. आणि हे कॉटन मध्ये ना, कॉटन मध्ये 7XL पर्यंत साईजेस आहेत.
कॉटनमध्ये, प्युअर कॉटन.
आणि त्यांच्या प्राइजेस?
हे 600 आहेत ना प्युअर कॉटनमध्ये.
ओके,
आणि याच्यात मलमलमध्ये पण असतं आपल्याकडे, ते 850ला येते
ओके, मोठ्या साईज मध्ये ना.
मोठ्या साईजमध्ये.
ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स आहेत का?
कलर ऑप्शन असतात.
ओके, म्हणजे मोठ्या साईज वाल्यांसाठी कलर सुद्धा आहेत. असं नाही की साईज आहे म्हणून तुम्हाला कलरशी काय कॉम्प्रोमाइज करायचं आहे. कलर सुद्धा तुम्ही बघू शकता, त्यांच्याकडे खूप छान छान अवेलेबल आहेत मोठ्या साईज मध्ये.
हे बघा, याच्यात मी तुम्हाला कलर ऑप्शन देतो.
हो, हे प्युअर कॉटनचे पाहतोय आपण.
हे सगळे प्युअर कॉटनमध्ये
ओके,
कलर भरपूर असतात याच्यात,
कलर्स, डिझाईन, पॅटर्न सर्व काही आहे अवेलेबल.
सर्व काय भेटेल तुम्हाला याच्यात.
ओके, आता आपण बॉटम वेअर मध्ये पाहतोय. हे सुद्धा थ्रेड वर्क केलेलं आहे ना पूर्ण, प्रॉपर Lakhnavi पॅटर्न मध्येच आहेत.
हे आहे.
वाव, छान वाटतंय बघा, तुम्ही बघू शकता.
पण हा मशीन वर्क आहे, हा हँडवर्क नाही आहे. याच्यात हँडवर्क पण येतो आपल्याकडे, दोन्ही अवेलेबल असतात.
ओके ओके, दोन्ही अवेलेबल असतात. आता सध्या शूट करताना ह्यांच्याकडे मशीन वर्क अवेलेबल आहेत, आपण तो पाहूया. जर तुम्हाला हवं असेल तर हँडवर्कचे सुद्धा आहे त्यांच्याकडे. ओके
हा, याच्यात पण आपल्याकडे 3 ते 4 डिझाईन असतात. प्युअर कॉटनमध्ये विथ पॉकेट येणार आणि फ्री साईज आहे.
ओके, ओ फ्री साईज आहे आणि विथ पॉकेट आहे. वाव, ह्याच्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे पॅटर्न्स आहेत. हे बघा.
पॅटर्न्स असतात. हे बघा, 5 ते 6 पॅटर्न नेहमी असतात यामध्ये आपल्याकडे.
हो, अरे वा, छान वाटते ही पण. म्हणजे तुम्हाला जर लखनवीचं पूर्ण असं लुक क्रिएट करायचं असेल तर खाली असं छान लखनवीचा प्लाझो वगैरे आपण म्हणू शकतो तो आहे, बॉटम वेअर आहे, त्याच्यावरती खास वरती लखनवीचा कुर्ता, तुमचा लुक एकदम क्लास होऊन जाईल. तुम्हाला एकाच ठिकाणी मिळून पण जातील त्या गोष्टी. ह्याच्यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन्स येतील.
हां, वेगवेगळ्या डिझाईन.
ह्याची प्राइजेस काय आहेत?
हे 550ला आहे मॅम.
550ला कोणताही घेतला तर.
550. हां, याच्यात कोणतीही साईज घ्या, 550ला आहे.
ओके, आणि बघू का एक केवढं असं. ओके, बऱ्यापैकी मोठा आहे आणि ऑब्व्हियसली त्यांनी इलास्टिक दिली आहे, प्लस not आहे, त्यामुळे फ्री साईज आहे.
नाही, फ्री साईज आहे.
आणि पॉकेट सुद्धा अवेलेबल आहे याच्यामध्ये, जसं दादाने सांगितलं आपल्याला पॉकेट सुद्धा आहे. ओके, हे सुद्धा खूप छान आहे समरसाठी, तर तुम्ही नक्कीच दुकानावरती या, व्हिजिट करा. तुम्ही जर लखनवीच्या अशा प्रेमी असाल कुर्त्यांच्या तर तुमच्यासाठी बेस्ट टॉप आहे, कारण की तिथे सगळ्या प्रकारचे कुर्तीज आहेत आणि ते पण अफोर्डेबल प्राइसमध्ये. तर आता आपण पाहिले ते कॉटन रेयॉन वगैरे होते, ते 400 पासून ते 950 पर्यंत होते. त्याचप्रमाणे जरा थोडी प्रीमियम क्वालिटीचे सुद्धा दादांकडे असतात, पण आता सध्या त्यांच्याकडे शूट करताना अवेलेबल नाही आहेत. कुठल्या मटेरियलचे वगैरे असतात?
दुसरं आपल्याकडे मसलिन असतं, मोडाल असतं, जॉर्जेटमध्ये पण असतात आपल्याकडे हेवी रेंजमध्ये.
ओके ओके
तर तुम्हाला जे पाहिजे असेल तर तुम्हाला ते भेटून जाईल इथे.
ओके ओके, म्हणजे ह्यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीजच्या आहेत आणि त्यांचे प्राइजेस काय आहेत?
ते वेगवेगळे पॅटर्न असतात, त्याच्यात क्वालिटी वेगळी असते. 1400 पासून स्टार्ट असतात ते प्रीमियम क्वालिटीमध्ये
ओके, म्हणजे तेच प्रीमियम क्वालिटी वगैरे, मोडाल वगैरे, त्यामुळे ते कपडा पण तसाच असतो, त्यामुळे त्यांचे ओके ओके, त्यांचे 1700 वगैरे ना, 1700 पासून स्टार्ट आहे.
डिफरंट फॅब्रिक असतं ते 1700पर्यंत असतं.
मग तुम्ही जर व्हिजिट केला तर तुम्हाला जशी पॅटर्न आवडेल त्याप्रमाणे प्राइस चेंज होतील. सो आता जे मी दाखवलं ते जर तुम्हाला आवडत असेल तर ते आता अवेलेबल आहे. तुम्ही व्हिडिओ बघून उद्या आलात तरी सुद्धा तुम्हाला ते मिळून जातील, त्यामुळे लवकर या, कारण की उन्हाळा चालू झालाय आणि Lakhnavi kurti खरेदी करा. तर मला विचारत होतं की तुम्ही ऑनलाईन प्रोव्हाइड करता का?
हां, ऑनलाईन आपण प्रोव्हाइड करतो आणि ऑल over India करतो आपण प्रोव्हाइड.
Okay okay okay
तर ज्यांनाही ऑनलाईन पाहिजे तर त्यांना ऑनलाईन भेटेल. माझ्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जे कलर पाहिजे ते तुम्हाला कलर लिस्ट येतील त्याच्यात, तुम्ही सिलेक्ट करून मला पाठवा, ते तुम्हाला भेटतील,
okay okay ओके, म्हणजे तुम्ही घर बसल्या सुद्धा मागवू शकता.
मागवू शकता.
त्यांचा नंबर आम्ही तुम्हाला देऊच डिस्क्रिप्शनमध्ये, त्यामुळे तुम्ही जर काय आवडलं येऊ शकत नसाल तर दादांना कॉन्टॅक्ट करा आणि ऑनलाईन मागवू शकता. आणि प्राइस फिक्स आहे की काय आपलं बार्गेनिंग?
हां, प्राईस फिक्स असतात ते आपल्याकडे.
ओके, फिक्स प्राइस आहे, कारण की कमी प्राइस आहे खरं तर Lakhnavi कुर्तीजची, त्यामुळे नक्कीच व्हिजिट करा. तर हे होतं Lakhnavi कुर्तीजचं दुकान. तुम्ही आम्हाला सजेस्ट केलं होतं त्याप्रमाणे आम्ही Lakhnavi kurtis आणि मोठे साईजेस दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. असेच तुमचे सजेशन आम्हाला कमेंट बॉक्समध्ये देत राहा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. खरेदीच्या अशाच व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.